नंदुरबारमध्ये आणीबाणीच्या योद्ध्यांचा गौरव, लोकशाही बळकट करणाऱ्यांचा सन्मान. दिनांक जून पंचवीस रोजी नंदुरबार जिल्ह्याने आणीबाणीच्या काळात एकोणीसशे पंचाहत्तर ते सत्याहत्तर लोकशाहीच्या रक्षणासाठी तुरुंगवास भोगलेल्या गौरवमूर्तींचा अर्थात आणीबाणीच्या योद्ध्यांचा सन्मान केला. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला, जिथे या योद्ध्यांच्या संघर्षाचे आणि लोकशाही बळकट करण्यासाठी त्यांनी दिलेल्या योगदानाचे कौतुक करण्यात आले. डॉक्टर सेठी म्हणाल्या की, आज आपण जी चैतन्यशील लोकशाही अनुभवत आहोत, ती या आणीबाणीतील सक्रिय योद्ध्यांच्या योगदानामुळेच शक्य झाली आहे. त्या काळात अनेकांनी साहित्य आणि लेखनाच्या माध्यमातून लोकशाहीचे जतन केले, जे आजही आपल्यासाठी मार्गदर्शक आहे. उपस्थित मान्यवर आणि गौरवमूर्ती या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी महेश चौधरी, जिल्हा माहिती अधिकारी रणजित सिंग राजपूत, तहसीलदार जगदीश भरकट, निवासी नायब तहसीलदार ग्रामीण रिनेश गावित यांच्यासह आणीबाणीत कारावास भोगलेले अनेक मान्यवर उपस्थित होते. यात धनंजय गोगरे, उदयसिंग पाडवी, लक्ष्मण कदम, भगवानदास अग्रवाल, ताजूबाई गावित, प्रसन्नकुमार कारगाळ, वाहरू सोनवणे, इंद्रमाला हरचंद कोळी, देवकाबाई बोनार, मालतीबाई ठाकूर, कांचनबाई कुंभार, कलाबाई चौधरी, लीलाबाई पाटील, कमलबाई चौधरी, शांतीबाई अग्रवाल, मीराबाई पाटील, कमलबाई चौधरी, शोभा पाठक, निर्मला पाटील आणि संतोषीदेवी जाधव यांचा समावेश होता. अविस्मरणीय आठवणी आणि लोकशाही रक्षणाचा संकल्प. यावेळी अनेक गौरवमूर्तींनी आणीबाणीतील आपल्या कटू आठवणींना उजाळा दिला. माजी आमदार उदयसिंग पाडवी यांनी कुटुंबाला आणि घराला लक्ष्य केले जात असताना वेगवेगळ्या तुरुंगात स्थानबद्ध केल्याचे सांगितले. या सन्मानाबद्दल त्यांनी शासनाचे मनापासून आभार मानले. प्रसिद्ध साहित्यिक वाहरू सोनवणे यांनी आणीबाणीच्या काळ्या आठवणींना उजाळा देताना लोकशाहीच्या संरक्षणासाठी आजही लढण्याची तयारी दर्शवली. शासनाने आणीबाणीतील कार्यकर्त्यांच्या मानधनात वाढ करून त्यांचा सन्मान केल्याबद्दल त्यांनी आभार मानले. ताजूबाई गावित यांनी आपल्या लहान मुलाचे संगोपन करत असतानाही सत्यासाठी आणि लोकशाहीच्या हक्कांसाठी लढा कायम ठेवल्याचे सांगितले. इंदिरा गांधींनी आणीबाणी लागू केली तेव्हा जनतेला मूलभूत अधिकारांपासून वंचित ठेवले जात होते, त्यामुळे आपला लढा सुरूच राहील असे त्यांनी सांगितले. एका गौरवमूर्तींनी भारत माता की जय म्हणणे गुन्हा ठरवले गेले होते आणि घोषणा देणाऱ्यांना अटक केली जात होती अशी आठवण सांगितली. आज मात्र राज्य शासनाने या सर्व योगदानाची दखल घेऊन सन्मान केल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. चित्र प्रदर्शन आणि डिजिटल पुस्तिकेचे अनावरण. यावेळी जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीने तयार करण्यात आलेल्या आणीबाणीतील गौरवमूर्ती या चित्र प्रदर्शनाचं उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रदर्शनात नंदुरबार जिल्ह्यातील आणीबाणीच्या काळात कारावास भोगलेल्या एकोणचाळीस व्यक्तींची माहिती देण्यात आली आहे. तसेच आणीबाणीतील गौरवमूर्तींची संक्षिप्त माहिती असलेल्या डिजिटल पुस्तिकेचेही प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भूसंपादन विभागाचे मंडल अधिकारी निलेश नांद्रे यांनी केले, तर जिल्हा माहिती कार्यालयाचे चिंतन चौरे, रवींद्र शिंदे, विकास नाते, चंद्रकांत अहिरे तसेच जिल्हाधिकारी कार्यालयाचे शरद ढगे, संदीप शिंदे, प्रतीक विजय आणि प्रीतम पाटील यांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी परिश्रम घेतले.